MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सिंधी गावात साजरा झाला तान्हा पोळा. सामाजिक कार्यकर्ता सौ रंजना राऊत आणि महसूल सेवक राजू गायकवाड यांच्या सहकार्याने सिंधी गावात साजरा झाला तान्हा पोळा. प्रथम बक्षीस पवन धुर्वे, द्वितीय बक्षीस रोहन गायकवाड, तृतीय बक्षीस प्रतीक राऊत यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. अभय बोंडे, ईशान उमरकर, हर्षद काळे तसेच प्रत्येक नंदी सजावटीला गणपत ढवस, देवा गायकवाड यांच्याकडून प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. प्रथम बक्षीस शिवशक्ती मंडळ यांच्याकडून, द्वितीय बक्षीस सौ निलिमा चंद्रशेखर थेरे यांच्याकडून, तृतीय बक्षीस राजू बलकी आणि विनोद भगत यांच्याकडून, प्रोत्साहनपर बक्षीस पोलीस पाटील सिंधी, जिल्हा परिषद शाळा सिंधी, सुरेश बोंडे पोलीस पाटील यांच्याकडून, सपाट सर यांच्याकडून समस्त सिंधी ग्रामवासी आणि शिवप्रतिष्ठान सिंधी यांच्या सहकार्याने तान्हा पोळा आनंदात साजरा केलाय.
सिंधी गाव आज आमच्या गावामध्ये पहिल्यांदा तान्हा पोळा भरण्यात आला आणि तो अतिशय चांगल्या प्रमाणे साजरा झाला. त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि तान्ह्या पोळ्याच्या शुभेच्छा देतो.
मी सौ वंदना रमेश बोंडे, सिंधी येथील रहिवासी असून आज आमच्या गावामध्ये तान्हा पोळ्याचं पहिलंच वर्ष होतं आयोजित केलं आणि एवढा गावकऱ्यांचा प्रतिसाद होता की भरभरून मला तरी वाटत नाही की गावातला एकही व्यक्ती घरी असेल. सगळ्यांनी इथं हजेरी लावली आणि खूप चांगल्या पद्धतीने तान्हा पोळा पार पडला. आणि यानंतर म्हणजे काही नियोजनामध्ये कमी जास्त झालं असेल तर, कारण आमचं पहिलं वर्ष होतं, पुढल्या वर्षी नक्कीच आम्ही सुधारणा करून यापेक्षा चांगला पोळा कसा भरवता येईल तान्हा पोळा, एवढी म्हणजे आशा बाळगतो गावकऱ्यांकडून आणि सर्व बालगोपालांना तान्हा पोळ्याच्या.
रंजना अनिल माझ्या गावाचं नाव सिंधी आहे. आजपर्यंत पोळा तान्हा पोळा भरत नसल्यामुळे आज पहिली वेळ आहे तान्हा पोळा भरत आहे. खूप गावकऱ्यांनी सहकार्य केलं, असं सहकार्य देत राहावं अशी मी त्यांना तान्हा पोळ्याची हार्दिक शुभेच्छा देते.
प्रथम पहिला बक्षीस शिवशक्ती मंडळतर्फे पवन निलेश दुर्वे यांना देण्यात येतो. प्रथम पहिला बक्षीस चंद्रशेखर थेरे सरपंच यांच्यातर्फे रोनक प्रशांत गायकवाड यांना 1000 रुपयाचं, यांच्यातर्फे रोनक प्रशांत गायकवाड यांना 1000 रुपयाचं पारितोषिक देण्यात येत आहे.
यांना देण्यात येत आहे. राजू बलके आणि विनोद भगत यांच्यातर्फे 700 रुपयाचं पारितोषिक प्रतीक गजानन राऊत या राजू बलके आणि विनोद भगत यांच्यातर्फे 700 रुपयाचं पारितोषिक प्रतीक पोलीस पाटील यांच्यातर्फे 600 रुपयाचं पारितोषिक धनवीर सोपान नागोसे यांना देण्यात येत आहे. पोलीस पाटील यांच्या.